नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 2024ला झालेल्या पोलीस भरतीमध्ये विचारलेले जीकेचे प्रश्न पाहणार आहोत. त्यासंबंधित इतर फॅक्ट देखील आपण पाहणार आहोत, ज्यावर यावर्षी प्रश्न विचारले जाऊ शकतात. चला तर लगेचच प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, महाराष्ट्राचे महसूल वर्ष केव्हा सुरू होते? महसूल वर्ष विचारलेला आहे, तर बऱ्याच जणांना वाटत असेल 1 एप्रिल, परंतु महाराष्ट्राचं महसूल वर्ष हे 1 ऑगस्टला सुरू होतं. पर्याय क्रमांक बी 1 ऑगस्ट हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. आता भारताचं कधी होतं मला कमेंट करून सांगायचं आहे, ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कापसाची बाजारपेठ म्हणून कोणते शहर ओळखले जाते? कोणते शहर आहे? अकोला हे जे शहर आहे ते महाराष्ट्रामध्ये कापसाची बाजारपेठ म्हणून ओळखलं जातं. जळगावला केळींचा जिल्हा म्हटलं जातं, नाशिकला द्राक्षांचा जिल्हा, तसेच मुंबईचा गवळीवाडा, मुंबईची परसबाग असं देखील म्हटलं जातं. बुलढाण्याचं टोपण नाव तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. आपलं मूळ उत्तर आहे कापसाची बाजारपेठ अकोला. त्यानंतर प्रश्न, कळसुबाई हे शिखर कोणत्या जिल्ह्यात येते? महत्त्वाचा प्रश्न, कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या तालुक्यात, उंची हे विचारलं जातं, ठीक आहे. तर बघा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये येते. पर्याय क्रमांक बी अहिल्यानगर, ठीक आहे. कळसुबाई हे शिखर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. कळसुबाई अहिल्यानगरमध्ये आहे. तालुका जर विचारला तर अकोले, ठीक आहे. अकोले हा तालुका आहे, या तालुक्यामध्ये हे शिखर आहे. याची उंची वारंवार विचारली जाते, 1646 मीटर, ठीक आहे. मीटरमध्ये 1646, जर फूटमध्ये विचारलं, फुटामध्ये तर 5400. गेल्या वर्षी फुटामध्ये उंची विचारली होती, 5400. आपल्याला लक्षात ठेवायचे, पश्चिम घाटामधील हे शिखर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, आद्य क्रांतिकारक म्हणून कोणाला ओळखले जाते? कोणाला ओळखले जाते? तर वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते. त्यानंतरचा प्रश्न, 1857च्या उठावामध्ये क्रांतीचे चिन्ह म्हणून कशाचा वापर करण्यात आला होता? कशाचा वापर करण्यात आला होता? कमळाचं फूल, ठीक आहे. कमळाचं फूल तसंच चटणी भाकरी हे दोन चिन्ह लक्षात ठेवायचे. कमळाचे फूल आणि चटणी भाकरी हे प्रतीक चिन्ह म्हणून वापरलं होतं 1857च्या उठावामध्ये, ठीक आहे. 1857चा उठाव 10 मे, ठीक आहे, 10 मे 1857ला सुरू झाला होता. कुठून सुरू झाला होता? मेरठपासून सुरू झाला होता. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, अभिनव भारत या क्रांतिकारी संघटनेची स्थापना खालीलपैकी कोठे करण्यात आली? कोठे करण्यात आलेली आहे? तर महाराष्ट्रातील नाशिक, ठीक आहे. नाशिक या ठिकाणी अभिनव भारत या क्रांतिकारक संघटनेची स्थापना झाली. कोणी केली? तर सावरकर बंधूंनी केलेली आहे. सावरकर बंधूंनी. दोघांची नावं तुम्ही मला कमेंट करून सांगायची आहेत ज्यांनी स्थापन केलेले आहे. 1904मध्ये ही संघटना स्थापन झालेली आहे अभिनव भारत. हिचीच पुढे एक शाखा निर्माण झाली, मित्रमेळा संघटना, ठीक आहे. मित्रमेळा हा देखील प्रश्न विचारलेला आहे वारंवार.
त्यानंतर प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला? कोठे झालेला आहे? सर्वांना माहीत असेल, महू या ठिकाणी झाला आहे, मध्य प्रदेश राज्यामध्ये महू. ठीक आहे, कधी झाला हा देखील प्रश्न विचारला जातो. 14 एप्रिलला झालेला आहे. 14 एप्रिल 1891, 14 एप्रिल 1891ला महू या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झालेला आहे. ठीक आहे, यांचं मूळ आडनाव विचारलं जातं तर बघा सकपाळ हे त्यांचं मूळ आडनाव आहे. सकपाळ हे बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ आडनाव आहे. ठीक आहे, त्यानंतर मूळ गाव देखील विचारलेलं आहे गेल्या वर्षी, तर आंबडवे. आंबडवे हे कोकणातील त्यांचं मूळ गाव आहे, आंबडवे. ठीक आहे, या ठिकाणी नागपूर आहे बघा, नागपूरला दीक्षाभूमी आहे. हा प्रश्न विचारलेला आहे, दीक्षाभूमी हे स्थान खालीलपैकी कुठे आहे? तर नागपूरमध्ये आहे. या ठिकाणी त्यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती. ठीक आहे, नागपूर या ठिकाणी. त्यानंतर बघा महाड आहे, तर महाडला 20 मार्च 1927, 20 मार्च 1927मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता. त्यांची समाधी आहे बघा मुंबईमध्ये दादर या ठिकाणी, जिला नाव आहे चैत्यभूमी. चैत्यभूमी कुठे आहे असा देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे, तर मुंबईमधील दादर या ठिकाणी चैत्यभूमी आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मृत्यू कधी झाला असा देखील प्रश्न विचारला जातो, तर 6 डिसेंबर 1956ला. ठीक आहे, 6 डिसेंबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांचं जन्म कुठे झालेला आहे? महू, मध्य प्रदेश आपलं मूळ उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणाला ओळखले जाते? कोणाला ओळखले जाते? कर्मवीर भाऊराव पाटील. ठीक आहे, कर्मवीर भाऊराव पाटील यांना महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन म्हणून ओळखले जाते. एक प्रश्न विचारला जातो यांच्यावर, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? ठीक आहे, तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केलेली आहे कधी? तर 1919मध्ये. या ठिकाणी महात्मा फुले आहेत बघा ऑप्शनमध्ये, तर यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हटले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय घटनेचे शिल्पकार म्हटले जाते. महर्षी धोंडो केशव कर्वेंना कोणती उपाधी असेल तर मला कमेंट करून सांगायचे आहे तुम्ही. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वात कठीण पदार्थ कोणता आहे? सोपा प्रश्न आहे परंतु वारंवार रिपीट होत असतो. हिरा हा सर्वात कठीण पदार्थ आहे. पुढील प्रश्न, ताकामध्ये कोणते आम्ल आढळते? कोणते? लॅक्टिक. ठीक आहे, लॅक्टिक ॲसिड किंवा लॅक्टिक आम्ल ताकामध्ये आढळून येते. जर शर्करा विचारली तर लॅक्टोज. ठीक आहे, शर्करा कोणती आढळते ताकामध्ये? लॅक्टोज आणि आम्ल लॅक्टिक. या ठिकाणी ॲसिटिक हे जे आम्ल आहे ते व्हिनेगरमध्ये आढळून येते. टार्टारिक हे जे आम्ल आहे ते चिंच, द्राक्ष, केळींमध्ये आढळून येते. चिंचेमध्ये कोणते आम्ल आढळून येते असा प्रश्न विचारला जातो, तर टार्टारिक हे आम्ल आहे ते चिंचेमध्ये आढळून येते. सायट्रिक आम्ल लिंबू, संत्री तसेच इत्यादी लिंबूवर्गीय फळांमध्ये सायट्रिक आम्ल आढळून येते. लिंबू आणि संत्री वारंवार परीक्षेत विचारलेलं आहे, सायट्रिक आम्ल लक्षात ठेवायचं आहे. ताकामध्ये कोणतं आहे? लॅक्टिक. त्यानंतर प्रश्न आहे, भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार कोणता आहे? कोणता आहे? मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार आहे. याचं पूर्वीचं नाव होतं राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. ठीक आहे, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. याची स्थापना कधी झालेली आहे? तर 1991ला. 1991ला याची स्थापना झाली. नाव होतं राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. नाव बदलण्यात कधी आलेलं आहे? 2021ला. 2021मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या पुरस्काराचं नाव बदलून मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असं नाव केलेलं आहे. ठीक आहे. पहिला मेजर ध्यानचंद पुरस्कार कोणाला मिळालेला आहे हा देखील प्रश्न विचारला जातो. पहिला मेजर ध्यानचंद किंवा त्यावेळचा राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार हा विश्वनाथन आनंद यांना मिळालेला आहे. विश्वनाथन आनंद बुद्धिबळसाठी मिळालेला आहे. ठीक आहे, हा देखील प्रश्न आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर अर्जुन हा सेकंड हायेस्ट म्हणजेच दुसरा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार आहे. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराच्या खालोखाल अर्जुन पुरस्काराचा नंबर लागतो. त्यानंतर आहे द्रोणाचार्य. हा जो पुरस्कार आहे तो प्रशिक्षकांना दिला जातो. कोच जे असतात त्यांना हा पुरस्कार दिला जातो, द्रोणाचार्य. भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च पुरस्कार आहे, नागरी पुरस्कार. ठीक आहे, या पुरस्काराच्या वर कोणताही पुरस्कार नाही भारतामध्ये. ठीक आहे, आपलं मूळ उत्तर काय? भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार हा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आहे. नामकरण झालेलं आहे 2021मध्ये. पुढील प्रश्न, बावनथडी सिंचन प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? भंडारा जिल्ह्यामध्ये. पर्याय क्रमांक बी भंडारा हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, डायबिटीज किंवा मधुमेह विकार असणाऱ्या व्यक्तीच्या रक्तामध्ये कोणता घटक नियंत्रणात राहत नाही? कोणता? शर्करा हा जो घटक आहे, शुगर हा नियंत्रणात राहत नसतो मधुमेहाच्या पेशंटमध्ये. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, केंद्र सरकारची स्मार्ट सिटी योजना खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? अमृत नावाने ओळखली जाते. पर्याय क्रमांक ए अमृत. 2015ला या योजनेची सुरुवात झाली होती पंतप्रधान मोदींच्या हस्ते. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, ऑप्टिकल फायबर तंत्रज्ञान कशाशी संबंधित आहे? कशाशी? संदेशवहनाशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक सी संदेशवहन हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. ऑप्टिकल फायबर हे एक पातळ लवचिक काचेचं किंवा प्लॅस्टिकचं फायबर आहे, जे प्रकाशाच्या स्वरूपात माहिती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वेगाने पोहोचवण्याचं कार्य करतं. ठीक आहे.
त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न, ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? साहित्य. पर्याय क्रमांक डी, साहित्य या क्षेत्राशी संबंधित आहे. या पुरस्काराची सुरुवात झाली होती 1961ला, परंतु पहिला पुरस्कार देण्यात आला 1965ला. ठीक आहे, दोन्ही वर्ष लक्षात ठेवायचे आहेत. पहिला पुरस्कार कोणाला देण्यात आला हा देखील प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, कोणाला देण्यात आलेला आहे पहिला ज्ञानपीठ पुरस्कार? तर 1965मध्ये जी शंकर कुरूप. ठीक आहे, हा प्रश्न विचारलेला आहे, लक्षात ठेवा. जी शंकर कुरूप यांना पहिला ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आला 1965मध्ये. दुसरा देण्यात आला 1966मध्ये ताराशंकर बंडोपाध्याय. ठीक आहे, त्यानंतर अलीकडील लक्षात ठेवायचे आहेत, 58वा गुलजार व रामभद्राचार्य यांना देण्यात आला 2024चा, गुलजार व रामभद्राचार्य 58वा. त्यानंतर 59वा देण्यात आलेला आहे विनोद कुमार शुक्ला. ठीक आहे, हा देखील 2024चाच आहे, परंतु याचं वितरण 2025मध्ये झालेलं आहे. ठीक आहे, आता ज्ञानपीठ हा साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार आहे. क्रीडा क्षेत्रातील आपण पाहिलेला आहे मेजर ध्यानचंद. त्यानंतर साहित्य क्षेत्रातील पाहिलेलं आपण ज्ञानपीठ हा सर्वोच्च पुरस्कार आहे. चित्रपटसृष्टीतील पाहिलं तर दादासाहेब फाळके हा सर्वोच्च पुरस्कार आहे आणि भारतातील पाहिलं तर भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार आहे. तर अशा प्रकारे आपण काही महत्त्वाचे प्रश्न जे 2024मध्ये पोलीस भरतीत विचारलेले होते ते पाहिलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील भागामध्ये, तुर्तास थांबतो. धन्यवाद.